राज्यात मराठी अमराठीचा मुद्दा पेटलेला नाही आहे, तो तर पेटलेलाच आहे आणि तो विझवण्याचं काम महाराष्ट्र नवनिर्माण सेना करेलच, बरोबर. त्याच्यासोबत भोंग्यांची आवाजं पण वाढलेली आहेत. मी आता अंबरनाथ स्टेशनला उतरलो तर स्टेशनला पण प्रचंड मोठ्या आवाजामध्ये भोंगे सुरू होते. सो एक हिंदुत्वाचं सरकार म्हणून जर तुम्ही लोकांनी निवडून दिलेलं आहे तर हे तर बंद झालं पाहिजे होतं. भोंग्यांचे आवाज पुन्हा वाढले कसे? सो मला वाटतं काय मिली बघत आहे का भारतीय जनता पक्षाची सगळी? सो भोंग्यांचे आवाजही वाढत चाललेले आहेत, त्याच्यानंतर मराठी माणसावर अन्यायही होत आहे. याच्या पुढे अजून काय काय बघायला लागतंय आम्हाला या महाराष्ट्रात हे पाहावं लागेल. कारण आत्ताच मी एक बातमी वाचली अधिवेशनातली की महाराष्ट्र हा क्राईमच्या यादीमध्ये दुसरा आलेला आहे. सो ह्याच्यापेक्षा वाईट काय असू शकतं आपल्यासाठी की महाराष्ट्रात जर क्राईम एवढं मोठ्या प्रमाणात वाढत असेल तर नजीकच्या काळामध्ये जर रस्त्या रस्त्यामध्ये मारामाऱ्या होताना दिसल्या तर काही नवल वाटता येणार नाही. सांगितलं की तुम्ही जे काही मागचे 5 वर्ष काम केलं प्रामाणिकपणे ते लोकांकडे घेऊन जा, लोकांपर्यंत पोचवा. या कालच्या घटनेनंतर जर मराठी माणसाचे डोळे उघडले नसतील तर अशा घटना मला वाटतं सतत घडत राहतील. सो आम्ही जे केलं आहे अंबरनाथमध्ये काम ते आम्ही लोकांपर्यंत घेऊन जाऊ. आमच्या नगरसेवकांनी मागच्या 10 वर्षात जी काही कामं केली ती लोकांपर्यंत घेऊन जाऊ आणि खात्री आहे अंबरनाथमधील मराठी माणूस हा मनसेच्या सोबत उभा राहील.